नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
यवतमाळ उमरखेड येथील सरोज नंदकिशोर देशमुख या सामाजिक कार्यकर्त्या असून त्यामुळे त्यांना कलम 56(1) प्रमाणे धोकादायक व्यक्ती समजणे चुकीचे आहे. त्यांच्यावर केवळ राजकीय गुन्हे दाखल असून सदर गुन्हे मागे घेण्याचे महाराष्ट्र शासनाने ठरवले असून त्याची माहितीसुद्धा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर केलेला तडीपारीचा आदेश हा नैसर्गिक न्यायाला धरून नाही, राजकीय हस्तक्षेप करून कारवाई करून तडीपारीचा आदेश केलेला आहे. तो आदेश रद्द करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जिल्ह्यातील सामाजिक संघटनांच्या वतीने करण्यात आलेली आहे. निवेदन देतेवेळी मीनाक्षी सावळकर, प्रबोधिनी रामटेके, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, विद्या पातालबन्सी, विनोद दोंदल व इतर सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. यवतमाळ जिल्हा हा महिलांसाठी अतिशय चांगला आणि सर्वांना घेऊन चालणारा जिल्हा आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक महिला सामाजिक कार्यकर्ता, राजकीय कार्यकर्ता अनेक मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत. केवळ आपल्या स्वतःच्या अस्तित्वामुळे त्यांनी मोठमोठे पद भूषवलेले आहे. कुठेही अन्याय झाला, अत्याचार झाला तर महिला धावून जातात. मग अशीच एक आमची भगिनी उमरखेडमध्ये राहते, सौ सरोज नंदकिशोर देशमुख, ही आमची अतिशय चांगली मैत्रीण आहे आणि त्या मैत्रिणीने कोणावरही अन्याय झाला, अत्याचार झाला तर स्वतः धावून गेली, स्वतः जेलामध्ये राहिली, 4-5 दिवस ती जेलात राहिली आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी तिने सतत प्रयत्न केले. सतत प्रयत्न करत असताना असा कुठला नियम आहे, असा कुठला कायदा आहे, असा कुठला कानून आहे किंवा घटनेमध्ये अशी कुठली तरतूद आहे की महिलांनी जर असे कामं केले तर त्यांना तडीपार करण्यात यावं. ज्या पद्धतीने त्या महिलेला तडीपार केलेलं आहे ते शासनाच्या दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून योग्य नाही. म्हणून आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहोत की सरोज देशमुख यांना जे तडीपार केलेलं आहे ते तडीपारचं प्रकरण रद्द करून त्यांना सन्मानाने आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणावं अशी आम्हा सर्व सामाजिक संघटनेकडून आपणास विनंती आहे.